संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. शिराळा शिवरवाडीत घरात घुसलेला बिबट्या दीड तासाच्या थरारानंतर जेरबंद, पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांची झुंबड. शिराळा तालुक्यातील शिवरवाडी येथे नवीन बांधकाम होत असलेल्या घरात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यासाठी तब्बल दीड तास श्वास रोखून धरणारा थरार रंगला. वन विभाग, सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्स आणि स्थानिक रेस्क्यू टीमच्या संयुक्त प्रयत्नात अखेर बिबट्याला लोखंडी सापळ्यात सुरक्षित जेरबंद करण्यात यश आलं. अशोक बेंद्रे यांच्या घरकुलाचे बांधकाम अंतिम टप्प्यात असून 2 दिवसापूर्वीही या घरात बिबट्या दिसल्याने त्याला तेव्हा हुसकावून लावण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी पाईप आणण्यासाठी घरकुलात गेलेल्या नाथा बेंद्रे यांना पुन्हा बिबट्या बसलेला दिसला. त्यांनी शांतपणे बाहेर येत इतर भावांच्या मदतीने घराचे दरवाजे पत्र्यांनी बंद करून वन विभागाला माहिती दिली. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी लोखंडी सापळा व जाळे घेऊन घटनास्थळी दाखल झाले. प्रारंभी फटाके फोडून बिबट्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यानंतर बांबू, चिवटे व काट्यांच्या साहाय्याने ढकलून बिबट्याला सापळ्याकडे वळवण्यात आलं. अखेर दीड तासाच्या प्रयत्नानंतर बिबट्या सापळ्यात अडकला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. ही कारवाई पाहण्यासाठी सारं गाव व पंचक्रोशीतील लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. यात शिवरवाडीचे सरपंच श्रीकांत पाळेकर, उपसरपंच सोपान बेंद्रे, पोलीस पाटील मोहन घागरे तसेच अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कारवाईत वन विभागाचे अनिल वाझे, दत्तात्रय शिंदे, स्वाती कोकरे, सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक सुशीलकुमार गायकवाड, धीरज गायकवाड आणि रेस्क्यू टीमचे संतोष कदम, गौरव गायकवाड, युनुस मनेर, मानव सुर्ले, शंतनू भोसले यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. शिवरवाडीत पकडलेला हा बिबट्या आज सायंकाळी चांदोली राष्ट्रीय उद्यानात सुरक्षितपणे सोडण्यात येणार आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज ऑपरेशन थिएटर.